आता मला सांगा, तुम्ही कोणत्या प्रकारात मोडता? एक आहे ते पैसा वाढवणारे आणि दुसरे आहे ते पैसा बरबाद करणारे. असे दोन कॅटेगरी आज आपण काढले आहेत. तर सगळ्यात पहिलं आपण बघूया की पैसा वाढवणारे जे आहेत ते कोणत्या कॅटेगरीत येतात किंवा ती माणसं कोण कोण आहेत जी पैसे वाढवतात. आता कमवणारे जी लोक आहेत ना, म्हणजे ज्यांची पेमेंट येते, जी काही पेमेंट येते ते पहिलं सेविंग बाजूला काढतात आणि नंतर तो खर्च आहे तो बाहेर बाजूला काढतात. ती लोकं खऱ्या अर्थाने पैसे वाढवण्याचा विचार करतात. त्यांचं ठरलेलं असतं, मी माझा जर पगार जर 100 रुपये तर मी त्यातले 30 रुपये किंवा 40 रुपये असू दे, मी पहिलं सेविंग करणार, उरलेले 60 रुपये मी खर्च करणार. हे त्यांचं कॅल्क्युलेशन असतं. ते कधीच असं करत नाही की पहिलं खर्च करणार, उरले तर मी हे करणार, सेविंग करणार, असं नाही. त्यांचं पहिलं असं असतं, पहिलं सेविंग नंतर खर्च. ही लोकं वाढवणारे, पैसा वाढवण्याचा विचार करणारी लोकं आहेत. आता दुसरा पॉईंट बघा, ज्यांना खरंच आपला पैसा वाढवायचा आहे ना, ते गुंतवणुकीबद्दल शिकण्याचा प्रयत्न करतात, नवीन नवीन सोर्सेस शिकतात. सगळ्यात पहिलं RD, FD यातून निघतात ते. तिथून आले की ते शेअर मार्केटमध्ये येतात, तिथून आले की ते म्युच्युअल फंडमध्ये येतात. ते वेगवेगळे सोर्स शोधत असतात की मी कशामध्ये जास्त इन्व्हेस्ट करू म्हणजे मला प्रॉफिट जास्त हवा. प्रॉफिट त्यांना काही लगेच नको आहे, त्यांना लाँग टर्मचा प्रॉफिट हवा असतो. कारण सगळ्यांना माहीत आहे, लगेच जे खायला बघतात ना त्यांना काही भेटत नाही, कधी कधी शून्य होऊन जातं ते. शॉर्ट टर्मसाठी कधीच नाही, लाँग टर्मचा विचार करणारे असतात. त्यांना माहिती आहे तिथे प्रॉफिटही चांगलं आहे आणि सिक्युरिटी सगळ्यात महत्त्वाची असते तिथे. अशी लोक SIP, mutual fund, share मार्केटमध्ये घुसतात. SIP म्हणजे काय, तर सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. यात तुमचं जसं RDचे पैसे तुमचे महिन्याच्या महिन्या कट होतात ना, तसेच हे महिन्याच्या महिन्या जी काही पर्टिक्युलर अमाऊंट जी ठरवलेली तुम्ही असेल ती अशी पण आहे, आठवड्याची पण असते ती. मग डे ठरलेलं असतं, दर मंडेला, दर संडेला वगैरे डे पण असतात, आपण सिलेक्ट करू शकतो. SI set करत असताना आपण डे पण सिलेक्ट करू शकतो. जर त्याला आठवड्यातून एकदा पैसे कट करायचे असतील तर तो डे वाईज तो स्वतःचा ऑप्शन ठेवू शकतो, किंवा महिन्यातून एकदा करायचे असतील तर डेट हा ऑप्शन सिलेक्ट करू शकतो. मग आपण जी डेट ठरवू त्या डेटला अकाउंटमधनं पैसे कट होतात. म्युच्युअल फंड सेम तेच आहे, पण फरक एवढाच आहे, SIPमध्ये काय होतं, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंटमध्ये दर महिन्याला पैसे कट होतात तुमचे. आणि अजून एक ऑप्शन असतो, त्यात तुम्ही जसे तुमच्याकडे पैसे आले तुम्ही त्यात टाकू शकता. समजा आज तुमच्याकडे 50,000 आहेत, तुम्ही त्यात 50,000 टाकले. उद्या 20,000 आहेत, 20,000 टाकले. चला परवा 1,000 रुपयेच आहेत तर तुम्ही 1,000च टाकू शकता. असं काही नाही की पर्टिक्युलर अमाऊंट फिक्स करून तुम्हाला ठेवायची आहे. तुमच्याकडे जसे जसे पैसे येतील तसे तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये टाकू शकता. शेअर मार्केट तर सगळ्यांनाच माहिती आहे.
तुम्ही तुमची जे काही शेअर्स कंपनी असतील त्यावर सर्च करायचं, माहिती करायची आहे. जी तुम्हाला चांगली कंपनी वाटेल त्यात तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं. लॉंग टर्मला आपल्याला जायचं आहे, शॉर्ट टर्मला नाही. जर आपल्याला लॉसेस नको असतील तर शॉर्ट टर्मला जायचं नाही, लॉंग टर्मलाच आपण त्यात इन्व्हेस्ट करणार आहोत. म्हणजे कमीत कमी 5 वर्ष हे डोक्यात ठेवूनच त्यात उतरायचं, जर तुम्ही SIP, mutual fund किंवा शेअर मार्केटमध्ये उतरत असाल तरच. त्यानंतर जे पैसा वाढवणारे लोक आहेत ना, ते नको त्या वस्तूंना नको म्हणतात. जर एखादी गोष्ट मनाला भावली म्हणून विकत आणली, माझ्याकडे ऑलरेडी कपडे आहेत तरी मी कपडे घेतो, विनाकारणचे गिफ्टिंग करणं असं काही नाही. जी गोष्ट नको आहे त्या गोष्टी ते स्ट्रिक्टली नको म्हणतात आणि स्वतःचा पैसा सेव्ह करतात. आर्थिक सल्ला सुद्धा देतात. पैसा वाढवणारे लोक जे आहेत ना, तो एखाद्याला आर्थिक सल्ला सुद्धा देतात. ते आपल्याबरोबर सुद्धा दुसऱ्याचं भलं करण्याचा प्रयत्न करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲक्टिव्ह इन्कम बरोबर ते पॅसिव्ह इन्कमसुद्धा तयार करतात. ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे काय, तुमची पेमेंट असेल, एखाद्या रूमचं रेंट येत असेल तुम्हाला, ते म्हणजे सध्या जे इन्कम येतं ते. आता पॅसिव्ह इन्कम म्हणजे ते फ्युचरमध्ये तुम्हाला जे पाहिजे ते पॅसिव्ह इन्कम. ते ॲक्टिव्ह इन्कम बरोबर पॅसिव्ह इन्कमसुद्धा स्वतःचं तयार करतात. हे झालं पैसा वाढवणारे, जे अजिबात खर्च करत नाही, कंजूस असतात ही लोकं, पण एवढी पण नाही की गरजेला पैसा वापरत नाही. ही लोकं व्यवस्थित गरजेला पैसा वापरतात, पण विनाकारणचा खर्च करत नाही. ही कोण झाली? पैसा वाढवणारी लोकं. आता पैसा बर्बाद करणारी लोकं बघा, पैसा उडवणारी लोकं बघा सगळे. ही आता पैसा उडवणारी लोकं, ह्यांचं मोटिव्हच हा, पेमेंट झाली की पहिला सेल कुठे आहे तो शोधायचा. पेमेंट आली की सेलमध्ये, ज्या ज्या वेबसाईटला सेल लागला, आजकाल कितीतरीच वेबसाईट आहेत, ऑनलाईन शॉपिंग आपण करतो तिथे सेल लागत, दर महिन्याला एक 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 सेल लागलेला असतो त्यांचा. इकडे पेमेंट झाली तिकडे सेलमध्ये आपण पैसे उडवतो. हे कोण झाले? पैसा बर्बाद करणारे लोक. यांना सेव्हिंगचं काही डोक्यात नसतं. दुसरं काय, हे ब्रँडेड वस्तूंवर पैसा टाकणं जास्त पसंत करतात. विनाकारण त्या ब्रँडेड वस्तू खरेदी करायच्या. अहो आपलं काम काय आहे, चला आपलं एखादं ऑफिसमध्ये आपण क्लर्क असू तर आपल्याला ब्रँडेड कपडे हवे आहेत का? आपला पगार जर 50,000 असेल तर कशाला पाहिजेत ब्रँड? आपण थोडी लाखो करोडो होतोय जे ब्रँडेड कपडे वापरणार आहोत. महिन्याला 50,000 पगार असणारी व्यक्ती घरा खर्च, सगळं शिक्षण, मुलांचा खर्च, घर खर्च, आजारपाणी, औषध पाणी सगळं बघून कमीत कमी 3-4 हजार रुपये महिन्याला बाजू काढू शकतो. कशाला पाहिजे तुम्हाला ब्रँडेड कपडे? साधे कपडे वापरा ना, त्याचंही चालतंय. असं साधे म्हणजे असं नाही की रस्त्यावर, व्यवस्थित दुकानात कपडे घ्या, पण त्यासाठी ब्रँडेड कपडे घेण्याची गरज नाही ना. पैसा बर्बाद करणारे लोक डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड वापरतात. यांना बचतीची तर अजिबातच सवय नाही.
ही लोक कधी आर्थिक प्लॅनिंग करतच नाही. आता आहे ना पुढचं बघू, आता आहे ना पुढचं बघू या विचारात जगणारी ही लोक, जी आयुष्यभर आपला पैसा खर्च करत राहतात, पैसा वेस्ट करतात आणि जेव्हा खरंच म्हातारपणी गरज असेल तेव्हा एका ह्याच्या तोंडावर बघा त्याच्या तोंडावर बघा करत बसतात. आणि यांना शहाणपण कधी येतं माहिती आहे? जेव्हा पैसा संपून जातो. तोपर्यंत या लोकांना अजिबात शहाणपण येत नाही की विनाकारणचं गिफ्टिंग केले नाही पाहिजे, विनाकारण शॉपिंग नाही केली पाहिजे, विनाकारण ते मोठं मोठं खाऊ नाही खाल्लं पाहिजे, माशांवर एवढे पैसे नाही खर्च केले पाहिजे. हे लोक यांना आता कळत नाही. पण ज्या क्षणी पैसा संपतो, इन्कम सोर्स बंद होऊन जातो ना, तेव्हा या लोकांना अक्कल येते. पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. म्हणून पैसा बर्बाद करण्याऐवजी पैसा सेव्हिंग करायला शिका, पैसा वाढवायला शिका, कारण पैशातूनच पैसा वाढतो. जिथे पैसा आहे तिथेच पैसा येतो हे विसरू नका. तर बरेच पॉईंट. <laughs> आता मला सांगा, तुम्ही कोणत्या प्रकारात मोडता? पैसा वाढवणाऱ्यामध्ये की पैसा गमावणाऱ्यामध्ये, बर्बाद करणाऱ्यामध्ये? व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.